तर नमस्कार मित्रांनो, आज आपण मटणाची रेसिपी करायची आहे. आज मटण करायचं आहे आपण. तर पहिला मटण आपण आणले, अर्धा किलो मटण आणले. स्वच्छ धुवून घेऊया मटण. धुतल्यानंतर मॅरिनेशन करायचं आहे. मग पुढचे मॅरिनेशन प्रोसेस दाखवतो. पहिला मटण आपण धुवून घेऊया या. तर आता आपण मटण स्वच्छ धुवून घेऊया पहिला. मटण स्वच्छ आहे तरी पण आपण एकदा हात धुवून घेऊया. आता अशा प्रकारे सगळं स्वच्छ झालंय. आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण आता. तर आता मॅरिनेशन करूया बघा. पीस वगैरे व्यवस्थित केले मोठे, म्हणजे आपण सांगितले सीना चाप वगैरे सगळं बघा. चाप आहे सगळी, म्हणजे सगळा भाग घेतला, चरबी वगैरे सगळं, चरबी असलेला जरा घेतलेला आहे. तर आता मॅरिनेशन करायला जाऊया आपण. मॅरिनेशन करून घेऊया. लिंबू चिरून घेऊया आपण पहिला. अर्धा लिंबू बास होईल आपल्याला. हा लिंबू आपण पिळून घेतला त्यात. आता आपण हळद घेऊया. हळद आता झाले. आता आपण जरा तेल घालूया त्यात. तेलनं जरा टेस्ट वगैरे त्यानं मुरतं यात मॅरिनेशन सगळं. जराच घालायचं, एक चमचा दीड चमचा. आता हे व्यवस्थित सगळं आपण मॅरिनेशन मिक्स करून घेऊया. सगळं मसाला आपण लिंबू हळद जे लावले ते व्यवस्थित एकत्र करून घेऊया त्याला आता. तर आता मॅरिनेशन केले आपण व्यवस्थित. हळद, तेल, लिंबू याला व्यवस्थित सगळ्याला लागले बघा. सगळ्या पीसला व्यवस्थित लागलेला आहे. तर आपण याला एक तास दीड तास आपण याला मुरत ठेवूया, म्हणजे व्यवस्थित सगळं होईल. त्यानंतर ज्यावेळी आपण जेवण तयार करायला सुरुवात करतोय त्यावेळी आपण याला जेवणात टाकायला येते. तर आपण आता दीड तास याला मॅरिनेशन करून ठेवूया, 1.5 ते 2 तास. म्हणजे जर मॅरिनेशन केल्यावर चांगलं होईल हे. परत त्यानंतर पुढची प्रोसेस आपण स्वयंपाक कसं, जेवण कसं तयार करतोय तुम्हाला दाखवूया. आज काय कॅम्पिंग वगैरे काय नाही आहे, फक्त आपण आज मटण करणार आहे एवढंच दाखवणार आहे. तर पुढं कंटिन्यू राहा. आता या पातेल्यात आपण हे सगळं मटण आहे की नाही मॅरिनेशन केलेलं आहे, त्यात घालून वरनं ताट झाकून ठेवूया, म्हणजे माशा वगैरे लागणार नाहीत काय नाही. यात सगळं आपण हे करूया. त्यासाठी हे भांडं चुलीवर ठेवले काळं होतंय, त्यासाठी आपण आता ह्याला राड लावून घेऊया. आपण याला वाळत ठेवायचं उन्हात जरा पूर्ण वाळलं की जरा व्यवस्थित गच्च बसतंय, म्हणून याला वाळत ठेवूया आपण उन्हाला असं. आता चुलीजवळ लावून ठेवूया आपण, हे व्यवस्थित वाळते सगळं. वाळले की मग जरा चांगलं होईल ते.
तर आपण मग असे चूल वगैरे पेटवल्याला काय दाखवलं नाही. चूल पेटवल्या, त्याच्यावर गरम पाणी ठेवले आपण मटणमध्ये घालायला. आता गरम पाणी पण उकळलंय. आता आपण हे झालं की तर आता आपण बाहेर मटण शिजल्यावर ज्यात पाणी घालणार आहे आपण, त्यासाठी पाणी गरम करून घेतले. आता आपण मटणाचं फोडणी देणार आहे त्याला, कांदा टोमॅटो वगैरे जे लागते चिरून ते आपण आता चिरून घेणार आहे. आता त्यासाठी कांदा तर आता आपण कांदा पहिला सुरुवातीला बारीक करून घेऊया. टोमॅटो चिरून घेऊया आपण. तर आपण गार्निशिंगला कोथिंबीर लागते त्याला, कोथिंबीर पण आपण संग संग बारीक करून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या पण एकात दोन करून चार असं करून घेतल्यात. तर आता तेल आहे इथे, आलू लसूण पेस्ट घेतले, घरची चटणी आहे इथे, मीठ आहे आणि यात आपण गरम मसाला आणि मटन मसाला आपण तयार केलेला आहे तो घातला आहे इथे, हळद आहे आणि जिरा आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तेल घालूया यात, जिरा घातलाय आपण त्यात. आता कांदा घालायचा. आता कांदा व्यवस्थित आपला भाजलेला आहे, त्यात आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. तर आता आलं लसूण पेस्ट पण व्यवस्थित आता भाजलेली आहे ना. आता ह्यात आपण टोमॅटो घालून घेऊया. आता आपण मिरची पण घालूया यात. हिरव्या आपण दोन मिरच्या घेतलेल्या की त्या. आता हळद घालूयात आपण. आता आपण यात घरगुती मसाला घालूया आपला घरचा मसाला घातला, घरगुती चटणी घातलेली. आता व्यवस्थित परतून घेऊया.
त्यात मटण घालूया आपण, यात मटण घालून घेऊया. आता व्यवस्थित परतून घ्यायचं याला, म्हणजे आपला सगळा जे मसाला जो आहे त्याला कांदा आपण केलेला तो सगळा त्याला लागायला पाहिजे. पण आता एवढं मीठ टाका यात, म्हणजे मीठ टाकल्यामुळे जरा मटणाच्या अंगचं पाणी सोडते मटण. एवढं मीठ टाकून घेऊया आपण आता. मीठ आता तुम्ही तुमच्या प्रमाणात टाकू शकता त्यात. तुम्हाला रस्सा केवढा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त केला तर मीठ पण आपल्याला त्याप्रमाणे त्यात टाकायला पाहिजे. आपण आता मीठ वगैरे टाकून त्यात व्यवस्थित ठेवलेला आहे आता. आता जरा त्याला झाकून ठेवाय म्हणजे मटण त्याचं अंगचं पाणी सोडतंय आता. तर आपण आता हे झाकलेलं टोपण काढून बघूया आता. हे बघा व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर आपण त्यात गरम पाणी ऍड करूया. आपण गरम पाणी जे आपण मगाशी करून ठेवलेलं होतं की नाही ते गरम पाणी घालूया. बघा आपण जरा पण पाणी टाकून होतं, हे सगळं मटणाचं पाणी आहे यात. फक्त आपण 5 मिनिट ह्याला झाकून ठेवलेलं, झाकण लावून ठेवलेलं, तर एवढं पाणी आहे. 10-15 मिनिट तुम्ही लावला तर अजून पाणी सुटतं याला. तर आपण आता ह्याच्यात हे करून घेऊया, पाणी ऍड करूयात. गरम पाणी टाकायचं म्हणजे मटण व्यवस्थित शिजते. तुम्ही जर गार पाणी टाकलं की मटण व्यवस्थित शिजत नाही. आता गरम पाणी आहे, गरम पाणी टाकून घेऊयात आपण. आपण डायरेक्ट रस्साच करायचा आहे, फक्त ग्रेव्ही वगैरे काय करायचं नाही. त्यासाठी आपण आळणी पाणी वगैरे काय काढून घेतलं नाही. तर आपण आणि जरा एक्स्ट्रा पाणी घातले त्यात जरा एक 2 तांबे पाणी घातले आपण यात. चटणी आणि मसाला घालूया. चटणी म्हणजे भगवती आपण मगाशी घरगुती घातल्या त्यात, आता भगवती आणि मसाला घालूया.
आता कोथिंबीर टाकलाय आपण यात. चुलीवरनं आता मटण उतरून घेऊया हे. आता प्रॉपर एक गावठी पद्धतीने झाले. ह्यात खोबरं वगैरे आपण काय मिक्सर लावलं नाही, कुठलं वाटण वगैरे काय घातलं नाही. बघा चुलीवर प्रॉपर शिजले आता. तर आता आपण याला खाली उतरून घेऊया आणि डायरेक्ट जेवायला बसूया. आपण जेवायला बसूया आता. बघा ह्यात वाढून घेऊया सगळं. पाणी आपण भरपूर घातलं, पाणी पण आटले व्यवस्थित त्यातलं सगळं आता. बघा पीस बघा, हे चाप आहे. आता हे चापचं पीस आहे आता. तर आपण हे जरा हे करून बघा शिजले का व्यवस्थित. बघा व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यापासून मटण सुटायला लागले हाडापासून. तर आपण खाऊन बघूया. हा नुसता डायरेक्ट मटणच खाऊन बघूया आपण. व्यवस्थित शिजले, मीठ चटणी काय व्यवस्थित सगळं परफेक्ट झालेलं आहे व्यवस्थित. तर आता आपण जेवण करून घेऊया आणि एकदम नादखुळा झाले, गावरान पद्धतीने झालेला आहे. तुम्ही सगळेजण जेवायला या.